नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी फूड फिटनेस फनमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे चुरम्याचे लाडू. इथे मी तीन ते चार चपाती उरल्या होत्या, ताज्या चपाती, तर त्याचे मी आता चुरम्याचे लाडू करत आहे. या चपाती मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे बघा, याचे मी मिश्रण केलं आहे चपात्यांचं, तर इतकं छान खुसखुशीत असं मिश्रण झालं आहे. बघा, एकदम बारीक केलं आहे, कारण की बारीक केलं की खूप छान खुसखुशीत हे लाडू होतात. आता एक छोटा पॅन घेतला आहे, याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकते, अजून एक चमचा याच्यामध्ये ॲड करते तूप, म्हणजे एकूण दोन चमचे मी तूप टाकत आहे. तुपाने ह्या लाडवांची टेस्ट एकदम भन्नाट येते, खूप चविष्ट होतात हे लाडू. सणवार आले आहेत म्हणून म्हटलं की आता गोडाधोडाचे पदार्थ मी दाखवणार आहे तुम्हाला. तूप पूर्ण विरघळलं, हे बघा, थोडंसं पॅन बारीकच करायचा आहे, ठेवायचा आहे, मोठा गॅस नाही करायचा. याच्यामध्ये मी तीन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे रवा घेतला आहे आणि हे तुपावर आता भाजून घेणार आहे. चांगल्या सगळ्या बाजूनी हे जे मिश्रण आपण केलं आहे, बेसन पीठ आणि रवा, हे मिश्रण खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बघा, सगळ्या बाजूंनी साजूक तूप लागायला पाहिजे या मिश्रणाला, म्हणजे हे लाडू खूपच छान होतात. थोडा वेगळ्या पद्धतीचे लाडू दाखवत आहे. हे साहित्य तर घरात असतंच आपल्या सगळ्यांच्या. सतत ढवलं ढवळून आपल्याला घ्यायचं आहे. ढवळलं, हे बघा, सतत हलवलं की हे मिश्रण एकदम खरपूस असं भाजतं आणि खूप छान टेस्ट येते लाडवाला आपल्या. हे बघा, आता हे मिश्रण भाजून झालं आहे खरपूस, मस्त सुगंध सुटला आहे घरात. आता हे मिश्रण मी जे आपण चपातीचं जे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक केलं होतं याच्यामध्ये हे मिश्रण टाकून घेत आहे. आधी त्याच पॅनमध्ये आपल्याला पुन्हा साजूक तूप घ्यायचं आहे. हे बघा, एक चमचा पहिल्यांदा घेत आहे, थोडं विरघळलं. पॅन आपल्याला कमी गॅसवरच ठेवायचा आहे. दुसरा चमचा पण घेतला. एकूण मी चार चमचे साजूक तूप वापरत आहे. खूपच छान हे लाडू होणार आहेत. तूप विरघळलं की त्याच्यामध्ये एक वाटी, नॉर्मल आपली वाटी असते ती एक वाटी, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त वाटी घेतली तुम्ही, एक ते दीड वाटी अजून घेतली तरी चालेल, मी एकच वाटी घेते. तर गूळ विरघळण्यासाठी मी आता सतत तो ढवळत आहे. हे बघा, सगळ्या बाजूंनी तो छानपैकी मिक्स होईपर्यंत साजूक तुपामध्ये आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. मी सतत का ढवळते, कारण खाली लागायला नको गूळ आणि त्याचा करपट वास येईल लाडवांना, त्याच्यामुळे आपल्याला सतत ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, विरघळला आहे गूळ, अजून थोडासा हलवून घेते मी.
सगळ्या बाजूंनी असा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे गूळ. आपल्याला त्याचा पाक नाही करायचा, फक्त विरघळून घ्यायचा आहे साजूक तुपामध्ये गूळ. आणि पौष्टिक लाडू आहेत हे. तुम्हाला सुकामेवा जर घरात अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये हे लाडू तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे मी सुकामेवा नाही टाकलेला. आता गूळ विरघ विरघळून घेतला आहे सगळा साजूक तुपामध्ये. आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे आपल्याला. हे बघा, मिश्रण एकत्र केलं, थोडंसं एक पाच मिनिटानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला हे बघा सगळ्या बाजूंनी असं थोडं सगळं मिक्स करायचं आहे. गरम आहे म्हणून मी चमच्याचा वापर करत आहे पहिल्यांदा. बघा, सगळ्या बाजूंनी गूळ लागायला पाहिजे मिश्रणाला. खूप साधे असे लाडू आहेत हे. हे बघा, आता याच्यावर आपल्याला विलायची पूड टाकायची आहे. खूप मस्त असं त्याचा खूप छान सुगंध येतो विलायची पूडचा. आता सगळ्या बाजूंनी मी हे मिश्रण बारीक करून घेतलं हाताने. आता हे तयार झालेलं आहे. एकदम खुसखुशीत असं हे मिश्रण आहे. आणि बाजूला वाटीमध्ये मी खसखस घेतली आहे. हे बघा, आता हे आपल्याला लाडू वळायला तयार झालेलं आहे मिश्रण. तर दाबू दम दाबून आपल्याला हे करायला लागतं, कारण की हे खुसखुशीत असं खूप छान भाजलं आहे मी. आणि चपाती पण तुपामध्ये मी भाजून घेतली होती, त्यामुळे खूपच छान टेस्ट येणार आहे लाडूला. आता लाडू वळले की ही जी खसखस आहे ती आपल्याला वरतून लावायची आहे लाडवाला. हे बघा, इतके छान होतात हे लाडू आणि दिसायला पण खूप सुंदर होतात. बघा, आता हा लाडू तयार झाला आहे. तर मी खसखस अशी छान वरतून लावत आहे हाताने, सगळ्या बाजूंनी लावून घ्यायची आहे खसखस. खसखस ऑप्शन आहे, तुमच्या घरात नसेल खसखस तर असेही लाडू खूपच छान होतात खाण्यासाठी. हे बघा, खूप किती छान दिसतोय हा लाडू, मस्त एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट असे होतात हे लाडू. अजून एक मी तुम्हाला पुन्हा एक लाडू वळून दाखवत आहे. पौष्टिक मुलांना खाण्यासाठी खूप छान आहे. जी मुलं चपाती नाही खात तर लाडू तुम्ही दिला करून तरीही चालेल.
मी माझ्या मुलाला स्नॅक्स म्हणून देते हे लाडू, की हां संध्याकाळ झाली चल एक लाडू खा, तो खातो आवडीने. बघा एकदम छान वळतात आणि जरी एकदम सु सुकं असं तुमचं मिश्रण झालं असेल लाडवाचं तर तुम्ही थोडंसं साजूक तूप ॲड केलं तरी तरी चालेल. हे बघा मस्त असा छान खुसखुशीत लाडू झालेला आहे. लाडू तयार झालेले आहेत आपले असे. बघा मी सगळे लाडू केले आहेत आणि इतके छान दिसत आहेत लाडू आणि सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा. आता सणवार आले आहेत तर हे सोप्या पद्धतीचे लाडू तुम्ही नक्की करा आणि आपल्या घरातल्यांना द्या. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल ही मला माहीत आहे. आणि हे लाडू आणि अजून मी छान बरेच प्रकार गोडाधोडाचे तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या या चॅनलला नक्की सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you so much. Bye bye.